नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण माझ्या गावी म्हणजे चिंचोटी अलिबागमध्ये अ, माझी व्हिडिओ काढण्याचा मुद्दा म्हणजे आज आमची फॅमिली पोपटी बघू शकता तुम्ही. हिवाळ्यामधील पहिलीच आमची पोपटी आहे दोन हजार पंचवीसची. चला तर मग व्हिडिओमध्ये पूर्ण बघा, व्हिडिओ कशी बनते आणि पोपटी कशी लागते ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता आपल्याला चिकनचे पीस याच्यामध्ये म्हणजे केळीच्या पानामध्ये रॅप करून आपल्याला पोपटीच्या हंडीमध्ये टाकायचे आहेत. त्याच्यामुळं मी आता तुम्हाला बघू शकता ही केळीची पाने आहेत. मित्रांनो, पहिलं तर चिकन धुतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्या घरातील मसाला, मीठ, हळद पूर्णपणे टाकून एकजीव करावे. बघू शकता तुम्ही. आणि दुकानातून आणलेला एव्हरेस्ट मसाला हा गरम मसाला असतो, तो चवीप्रमाणे टाकल्यानंतर पूर्णपणे चिकन हे मॅग्नेट करून घ्यावे. बघू शकता तुम्ही, मी आता पूर्णपणे मॅग्नेट केलेला आहे. आणि याच्यामध्ये मी मित्रांनो अद्रक पेस्ट आणि लसूण पेस्टसुद्धा टाकलेली आहे, जेणेकरून अजून चांगला स्वाद येईल. तर बघू शकता हे चिकन आता असंच दहा वीस मिनटं राहू दे, जेणेकरून मसाला त्या चिकनमध्ये पूर्ण लागू दे. आणि त्याच्यावर पूर्णपणे लिंबू टाकावा. बघू शकता मी लिंबू टाकला आहे. चला तर मित्रांनो, तोपर्यंत आपण शिंग्यांची तयारी करू. पूर्णपणे शिंगा आहेत ना पोपटीच्या, म्हणजे ओल्या करून घ्याव्या, जेणेकरून पोपटी करपू नये म्हणून. म्हणून थोड्याफार शिंगा होई का ना, पण थोड्या ओलसर ठेवाव्या. बघू शकता मी आता पूर्णपणे शिंगा ओल्या केलेल्या आहेत. आणि आता आपण पोपटी म्हणजे मटके भरायला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे भांबरूट, आता मी पहिले कवळे कवळे भांबरूट असतो ना, म्हणजे ओला ओला मस्त, तो मी पहिला काढून घेतो. बघू शकता ओले ओले भांबरूट मी तोडून घेतोय पहिले. आत्ताच मी तल्यावरून जाऊन हे भांबरूट घेऊन आलो. आणि फॅमिली पोपटी असल्यामुळे मी शेतावर करू शकलो नाही, म्हणून मी माझ्या घराच्या बाजूलाच पोपटी लावणार आहे मित्रांनो. पण जी शेतात मजा येते पोपटी लावायची ती घरी येणार नाही, पण मी तरी पण आमच्या फॅमिलीमध्ये चला तर मित्रांनो, पूर्णपणे आता पहिलं आहे ना मटक्यामध्ये आणि हंड्यामध्ये भांबरूट पहिलं खाली टाकून घ्यावे, कारण की जेव्हा आपली ज्वाल असते आगीची ती जास्त असेल तर शेंगा करपू नये, म्हणून मी पहिला त्यांच्या खाली जे तला असतो त्यालाही भांबरूट लावून घेतो. मी दोन मटकी लावतो मित्रांनो, कारण की एक व्हेज आणि एक नॉनव्हेज. खरी तर मजा मटक्यामध्ये असते, पण आता मटकी जास्त भेटत नाही. चला तर मित्रांनो, आपण पहिल्या व्हेजची तयारी करूया. म्हणून व्हेजची तयारी करताना मी पहिले भांबरूट टाकला होता, त्याच्यानंतर मटार आणि वाळाच्या शेंगा टाकतो भिजवून. तुम्हाला मग बोललोच मी की ओल्या टाकल्याने करपू शकत नाही जास्त शेंगा वगैरे. बघा तर माझी भाची मला मदत करायला आली, दुसरी भाचीसुद्धा येईल बघा, ही मीठ घेऊन आली. मी बोललो तिला ह्याच्यात टाक, तर ती माझ्या हातात टाकते. बघू शकता मित्रांनो, चवीप्रमाणे मीठ टाकावे. मीठ हे जास्त करून टाटा नमक वगैरे असे वापरू नये. आपल्या घरातील खडा मसाला, जुनी परंपरा ती वापरावी, कारण खडा मका मसाल्याचा स्वाद खूप छान येतो. म्हणून बघू शकता आमच्या घरी खडा मसाला म्हणजे खडा मीठ होतं, ते मी टाकतोय आता. वरून खडा मीठ टाकावे, जास्त टाकू नये, कमी पडले तरी चालेल. त्याच्यानंतर परत मी एकदा शेंगा भरायला लागलो मटक्यामध्ये. साडे अकरा वाजलेले मित्रांनो, तरी माझी दोन्ही भाच्या माझ्या मला हेल्प करतात आणि त्या रात्रसुद्धा जाग्या होते माझ्यासाठी, कारण की त्यांनाही पोपटीची खूप आवड आहे. बघू शकता मित्रांनो, ही पूर्ण व्हेज असल्यामुळे याच्यामध्ये मी अंडी, चिकन काही टाकणार नाही मित्रांनो. तर आता प मटार आणि वालाच्या शेंगा पूर्णपणे मिक्स एकजीव करून मी ठेवला आहे, बघू शकता. त्याच्यानंतर परत एकदा मिठाचा मारा करतोय, पूर्णपणे असे हलवून घेतो, कारण की जेणेकरून मटार आणि वालाच्या शेंगा पूर्णपणे खाली बसतील. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे भांबरूट. हे भांबरूट जर आपण व्यवस्थित लावले नाही ज्या मटक्याच्या तोंडावर, तर ते लिकेज होऊन त्याची वाफ असते आणि त्या वाफेमधूनच वालाच्या शेंगा, मटाराच्या शेंगा शिजून जातात, मग ते शक्य नाही. म्हणून मी पूर्णपणे जेवढं मला जमेल तेवढं एकदम टाईट बूच लावायचा प्रयत्न करतो, जेणेकरून तो बूच असा निघाला नाही पाहिजे की आपण मटका उलटा केला तरी ते बाहेर नाही पडले पाहिजे. म्हणून मी पूर्णपणे बघू शकता एकदम टाईटपणे भांबरूट लावतो.
बघितलं मित्रांनो, भांबरूट पूर्णपणे जेवढं दाबता येईल तेवढं दाबत दाबत मी पूर्ण बूच लावून घेतलं आहे पहिला भांबरूटाला. चला तर मित्रांनो, व्हेज अंडी एकदम रेडी झालेली आहे, ती साईडला ठेवू. आता आपली महत्त्वाची गोष्ट म्हणजे नॉनव्हेज. तर नॉनव्हेज करता वेळेस आम्ही पहिले तुम्हाला मगाशी दाखवलंच मी केळीच्या पानामध्ये कसे पॅक करतो. बघू शकता माझ्या भाच्या माझ्यासोबत मला हेल्प करतात, माझी मावशीसुद्धा मला हेल्प करते. माझी मावशी मला पुडी बांधून देते, मी त्याला गाठी मारतो. बघा केळीच्या पानामध्ये जे आपण मॅग्नेट केलेले चिकन होते ते मी टाकून त्यांना व्यवस्थित बांधत आहे. बघू शकता तुम्ही. डायरेक्ट चिकनसुद्धा टाकू शकता, पण त्याला मजा नाही. जी केळीचा स्मेल वगैरे येतो ना, अजून चविष्ट होते मटण. बघू शकता माझ्या भाच्या फुल एन्जॉय करत होते माझ्यासोबत, त्यांनाही खूप आवड होती आणि मलाही खूप छान वाटत होतं आमच्या फॅमिलीची नवीन वर्षाची नवीन पोपटी हिवाळ्याची. बघा माझ्या भाच्या कसे सांगतात की असं करायचं. मित्रांनो सगळेच पोपटी लावतात, पण एक मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करताय. तर तुम्ही खरंच सुप व्हिडिओ आवडली तर सपोर्ट आणि लाईक करा. चला तर मग आता नॉनव्हेजची हंडी भरूया. पहिल्या वालाच्या आणि मटराच्या शेंगा मी पहिले पण टाकून घेतो, बघू शकता मटक्यामध्ये. त्याच्यानंतर माझी छोटी भाची आहे ती मीठ वगैरे देते मला, आणि मोठी भाची शेंगा काढण्यामध्ये मदत करते. बघू शकता ह्याला बोलतात खडा मीठ. खडा मीठच खूप छान असतो, बारीक मिठाचा स्वाद लागत नाही. त्याच्यानंतर आता बघू शकता हे जे आपण चिकन केल्यामध्ये पॅक केलेलं आहे ते ॲडजस्ट करून आतमध्ये टाका. आणि अंडी अंडी पण बघा मी एक साईडला अंडी एकदम हलवू ठेवा, नाहीतर जेणेकरून त्याच्यामध्ये डॅमेज होऊन फुटून जाईल अंड. बघा माझ्या भाच्या बोलतात मामाला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बघा आता परत अंडी लावल्यानंतर मी थोड्या वालाच्या शेंगा पण टाकणार आहे त्याच्यामध्ये. बघा मीठ पण टाकलं. त्याच्यानंतर शेवटला ओवा, ओव्याने अजून वास आणि सुंदर चव येते आणि ॲसिडिटी नाही होत म्हणून ओवा पण वरून टाकला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे आता मी करतोय, जेणेकरून मटक्याला जो भांबरुटाचा बूच टाईटपणा त्यातून काय होतं, मगाशी मी बोललो तुम्हाला की शेंगा लवकर शिजतात, जेणेकरून वाफ बाहेर नाही जात. चला तर मग आमच्या घराच्या बाजूला मी पहिला पेंडा एकदम लेवलमध्ये करतो, कारण की जे आपण मटके ठेवणार आहोत ते गरम झाल्यानंतर क्रॉस नको होऊ किंवा आपली मटकी तडू नये, अशा गोष्टी नको होय म्हणून मी हा पहिला पेंडा एकदम सेट करतो. बघू शकता तुम्ही.
आपण शेतावर पोपटी करत नाही, त्याच्यामुळं मला थोडी जास्त मेहनत घ्यायला लागली, कारण की चवरे फाटी ते आता लावायला लागणार बाजूला मला, तेव्हा त्याला जास्ती हीट येईल आणि लवकर शिजायचा प्रयत्न करवतो. चला तर मित्रांनो, पहिली नॉनव्हेज हंडी आणली आहे, बघू शकता तुम्ही. आणि हंडा जेव्हा आपण ठेवतो तो व्यवस्थित ठेवावा, हा बघा असा ठेवावा, जेणेकरून तो क्रॉस नको होऊ आणि किंवा पडू नये. त्याच्या बाजूला मी आता व्हेजचाही मटका ठेवतो, दाखवतो तुम्हाला. बघू शकता तुम्ही, हा व्हेजचा मटका आहे. हा थोडा थोडा साईडला ठेवतो त्याच्याच. आणि आता महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आपण शेतामध्ये पोपटी करत नसल्यामुळे आपल्याकडे तेवढा पेंडा किंवा त्याला जाळायला लागणारी योजना नाही आहे. तर मग मी घरातून आपल्या नारळाची चौरं असतात ती घेऊन त्यांच्या बाजूला लावतोय, बघू शकता तुम्ही. जेणेकरून मी पेंडा कमी टाकला तरी त्यांच्या जी ज्वाल असते त्या ज्वालाच्या नुसार लवकर शेंगा शिजणे आणि चिकन शिजणे आणि अंडी शिजणे सोपे जाईल मला, म्हणून मी अशी आयडिया करतोय. तीस मिनटं किंवा पंचवीस मिनटामध्ये आपली ही दोन्ही हंड्या होणार, व्हेज आणि नॉनव्हेज पण. बघू शकता पूर्णपणे एकदम राऊंड शेपमध्ये मी पहिलं नारळाची जी चवड असतात ते लावून घेतोय. बघू शकता मित्रांनो, असं पूर्ण पॅक करून मी त्याच्यावर थोडे दोन तीन अशी लाकडाची फाटी ठेवतोय, कारण की आपल्याकडे पेंडा कमी आहे. जर पेंडा असता तर मी चौरं पण नसती लावली आणि लाकूडसुद्धा नसतं लावलं. तर त्याच्यानंतर त्या लाकडावर आणि चौरावर एकदम चारी बाजूनी पूर्णपणे पेंडा टाकून घेतोय, जेणेकरून ज्वाल आहे ना ती मटक्याला आणि हांड्याला पूर्णपणे शिजवण्याचा प्रयत्न करेल आणि जे आपली मटक्यामध्ये पदार्थ आहेत आणि हंड्यामध्ये पदार्थ आहेत ते लवकर शिजण्याचा प्रयत्न करू. त्याच्यानंतर बघू शकता मी आता आग लावण्याचा एक प्रयत्न करतोय, कारण की खूप उशीर पण झाला आहे. माझ्या बाच्या पण केव्हापासून वाट बघतात, मामा कधी पोपटी होईल. त्यांना बोललो आत्ता होईल आत्ता होईल, आणि आता वाजलेत बारा, कारण की शनिवार असल्यामुळे आम्ही रविवारची वाट बघत होतो. चला तर मग आता ही पोपटी वीस ते पंचवीस मिनटं आपल्याला थोडा थोडा पेंडा किंवा थोडी थोडी धग चालू ठेवून ठेवून त्यांना मटकं शिजवण्याचा प्रयत्न करू. बघू शकता बघा माझ्या भाच्या परत आल्या. एकतर बोलते मामा कधी होईल, खूप उशीर झाला. तर मी बोललो पाच मिनटं मामा, हा पेंडा घे पण लवकर करून टाक. दुसरी भाची बोलते मामा मी पण टाकतो पण लवकर दे. चला तर मित्रांनो, आता आपण मी पंचवीस मिनटं होऊन गेलीत, मटका काढतोय मी आणि आमच्या फॅमिली कधीपासून वेट करतोय. बघू शकता मित्रांनो, ही व्हेज हंडी आहे. माझी आई, मावशी, सर्व आमची फॅमिली खा शेंगा खाण्यामध्ये बिझी आहे आणि ही नॉनव्हेज हंडी आहे. आणि आम्ही त्यांच्यासोबत ताडीमाडीसुद्धा आणलेली आहे. अजून खूप छान वाटली पोपटी खायला. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, भावाला सपोर्ट करा.